नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये भन्नाट चवीची हिरवे टोमॅटो डाळ भाजी. चला तर मग आपण आता ह्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. घेतले मी तूर डाळ 1 वाटी, 3 हिरवे टोमॅटो, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद, जिरं अर्धा टीस्पून, मोहरी अर्धा टीस्पून, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, हिंग आणि धणेपूड 1 चमचा आणि कोथिंबीर. आता आपण तूर डाळ स्वच्छ अशी धुवून कुकरला आपण शिजायला टाकून घेऊयात. तर आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण आता डाळ शिजायला घालून घेऊया. एक ग्लास पाणी घातलंय, थोडंसं तेल घालते, हळद. आता आपण हे कुकरला 3 ते 4 शिट्या याच्या होऊन देऊयात. टोमॅटो चिरून घेऊयात भाजीसाठी. आता आपण टोमॅटो चिरून घेतला आहे. आता आपण हे मिरची, लसूण, धनेपूड, जिरं आणि कोथिंबीर हे आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता आपण मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे, जाडं भरडं. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. साईडला आपली डाळ शिजते. 2 ते 2.5 पळी मी तेल घातलंय. आता तेल छान तापलंय. आपण आता घालतोय फोडणीसाठी मोहरी, कढीपत्ता, हिंग, थोडीशी हळद, आणि मसाला. आता आपण टोमॅटो पण घालून घेऊया. आता आपण यावर मीठही घालून घेऊया आणि आपण झाकण ठेवून याला थोडं शिजून घेऊया. तर आपण आता फोडणी दिलेलं आहे भाजीला. आता आपण डाळ शिजली का बघून घेऊया. आपली डाळही शिजलेली आहे, बघून घेऊया टोमॅटो. थोडंसं पाणी पण घालते, जवळपास अर्धा कप पाणी घातले. याच्यामध्ये आपल्याला या पाण्यामध्ये थोडं टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे, सॉफ्ट होईस्तोवर. आता आपण डाळ टाकून घेऊया. आता आपण डाळ घालून घेतली आहे टोमॅटोमध्ये. आता याला थोडं 5 मिनटं शिजू देऊया. तेल छान तापलं आहे, त्यामध्ये आपण लसूण घालतोय, लाल मिरची, छानपैकी आपण फोडणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. अशा भन्नाट आणि सोप्या रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.